नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. जीवनाचे गीत गाऊया, पारखी नजरेने या जगाकडे पाहूया. तत्तर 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 ता. कुणी बॉल खेळतं, व्हॉलीबॉल खेळतं. हो हो हो, जीवनाचा आनंद बाबा मिळवत राहा. अरे खेळत राहा, मैदानी खेळत राहा. जीवनाचं हास्य पाहत राहा, खेळत राहा. कुणी व्हॉलीबॉल खेळतं, कुणी बॉल खेळतं. हा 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 हे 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 हा. हा हा हा. क्रिकेट खेळतं, कुणी कबड्डी खेळतं, हुतू तुतू खेळतं. अरे खेळत राहा, जीवनाचा आनंद मिळवत राहा. हो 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 हो, कुणी बॉल खेळतं, कुणी खेळ खेळतं, जीवनाचा आनंद मिळवत राहा. कुणी खेळ खेळतं, जीवनाचा आनंद मिळवत राहा. तू खेळत राहा रे बाबा, खेळत राहा. क्रिकेट असो कोणता खिया, बॉल कसा पळतो दादा, खेळ खेळतो. आहा हा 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 हा. ए, ला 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 ला. कुणी खेळ खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो. जीवनाचा आनंद मिळवत राहा, खेळत राहा रे बाबा, खेळत राहा. खेळ खेळतो दादा, खेळ खेळतो, जीवनाचा आनंद मिळवत राहा. दादा खेळ खेळतो, दादा खेळ खेळतो. मित्रांनो, असाच खेळ खेळत राहा की जीवन आपलं हे हसत खेळत होईल आणि तुम्ही आनंदित राहाल. तर खेळ हा खूप महत्त्वाचा असतो. खेळात पडणं, खाली पडणं हे मतलब असतंच असतं. पण पडून जो उठतो, खाली पडून जो उठतो, ते म्हणतात ना, मुंगी ही पर्वत पार करते, तशी गोष्ट आहे. तुम्ही जर हे लहान छोटे मोठे खेळ खेळत राहिले तर तुम्ही यशस्वी खेळाडू बनाल, ही माझी सदिच्छा सगळ्या गल्ली बोळात खेळणाऱ्यांना. ओके, चला bye, see you, best of luck. धन्यवाद. असेच खेळत राहा आणि यश मिळवत राहा. धन्यवाद.